रिंकू राजगुरू ही मराठी सिनेसृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री आहे. सैराट सिनेमामुळे रातोरात स्टार झालेल्या रिंकूचा चाहता वर्ग मोठा आहे. चाहत्यांना भुरळ पाडणारी रिंकू सध्या एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आली आहे. रिंकूचा भाजपा खासदारच्या लेकासोबतचा एक फोटो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालाय. या फोटोमुळे सोशल मीडियावर चर्चा रंगली आहे. तर रिंकू राजगुरू ही लवकरच लग्नबंधनात अडकणार असल्याचं सध्या म्हटलं जात आहे. बातमी सविस्तर पाहूया. त्या अगोदरही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशा प्रकारच्या अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. रिंकू नुकतंच कोल्हापूरला गेली होती. कोल्हापूरच्या अंबाबाईच्या चरणी रिंकू नतमस्तक झाली. रिंकूनं यूट्यूबवर कृष्णराज महाडिक सोबत महालक्ष्मी देवीचं दर्शन घेतलं. कृष्णराज महाडिकच्या सोशल मीडिया अकाउंटवरून रिंकू सोबतचा महालक्ष्मी मंदिराच्या आवारातील एक फोटो शेअर करण्यात आलाय. या फोटोला आज यूथ आयकॉन कृष्ण महाराज महाडिक आणि अभिनेत्री रिंकू राजगुरू यांनी करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी देवीचं दर्शन घेतलं असं कॅप्शन देण्यात आलंय. हा फोटो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला. कृष्णराज महाडिकनं शेअर केलेल्या या फोटोमुळे चर्चेला उधाण आलंय. रिंकू आणि कृष्णराजला एकत्र पाहून चाहत्यांना आश्चर्याचा धक्का बसलाय. या फोटोवर अनेकांनी कमेंटही केले. महाडिकांची तिसरी सून जोडी खूप छान दिसते. हा फोटो साहेबांना किंवा आईंना पाठवा. महाडिक साहेबांनी बोललेलं लगेच मनावर घेतलं. मला वाटलं ठरलं की काय, अशा अनेक कमेंट्स चाहत्यांनी केले. कृष्णराज महाडिक हा भाजपा खासदार धनंजय महाडिक यांचा मुलगा आहे. कृष्णराज हा सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असल्याचं दिसतंय. त्याचं स्वतःचं यूट्यूब चॅनल आहे. याशिवाय तो फॉर्म्युला कार रेसरही आहे. अनेक उपक्रमातून कृष्णराज सामाजिक कार्यात हातभार लावत असतो.